आता संध्याकाळचा प्रोग्राम गटारीचा. हे आमचे मोठे भाऊ राजेश दादा हे आमचे गटारीचा प्रोग्राम करणार आहेत. आता सध्या जेवणाचा प्रोग्राम हे आमच्या वहिनी सुवर्णा वहिनी आमचे जेवणाचा प्रोग्राम करणार आहेत. आणि जे पण असेल ते आमचं सर्व.
काय सुनबाई?
इथे आमचे सासरे बुवा आलेत आम्हाला मदत करायला. तर आता नमस्कार, मी सुवर्णा पाटील, daryachinakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा नॉनव्हेजच्या रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि आज आमच्या घरी तिलक सेरेमनीचा प्रोग्राम आहे. त्यानिमित्ताने आपण नॉनव्हेजचे काही पदार्थ बनवतोय. तर आज आपण मटनची रेसिपी बनवणार आहोत. तर चला, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. आज आपण 10 kg एवढं मटणाची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण तेल कडवट ठेवलेलं आहे आणि इथे खडे मसाले घेतले, तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी घेतले, चक्रीफूल घेतलेलं आहे, वेलची घेतली, मोठी वेलची, काळे मिरी घेतलेले आहेत आणि लवंग घेतलेले आहेत. आता आपण ते फोडणीला घालून घेऊया. इथे आपण 1.5 किलो एवढा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो परतून घेऊया. कांदा छान सोनेरी रंगावर येऊ द्यायचा आहे. मुठभर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मुठभर जिरं घेतलंय, जिरं सुद्धा छान तडतडू द्यायचंय. कांदा आपल्याला छान असं सोनेरी रंगावर येऊ द्यायचा आहे. नंतर आपण त्यात मसाले ऍड करणार आहोत. एकीकडे आपण मटण शिजायला लावले, एकीकडे दाल तयारी चालू आहे. फॅमिली फंक्शन आहे, सगळे वरती मदतीसाठी आलेले आहेत.
काय सुनबाई?
इथे आमचे सासरे बुवा आलेत आम्हाला मदत करायला. तर आता आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे.
काय सुनबाई, काय बनवतो तू आता?
आज आपलं फॅमिली फंक्शन आहे ना, तिलक सेरेमनी आमच्या ताईची, नंदेची.
हा,
तर त्यासाठी हा
म्हणजे माझ्या भावाच्या पोरीचं आज जेवण आहे, जेवण आहे एक प्रकारचं ना? नाही, जेवण.
हा तिलक सेरेमनी, तर त्यासाठी मटण बनवायला घेतलंय.
हा हा हा. मटण बनव.
इकडे दालमुंदीची तयारी चालू आहे.
हा हा.
हिंग घ्यायचा आहे 1 चम्मच भर, हळद टाकून घ्यायची. इथे मी 3 चम्मच एवढी हळद घेतली आणि लगेचच मसाला टाकून घ्यायचा आहे.
मसाले छान परतलेत आता. आता आपण यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे.
पहिल्यांदा आयुष्यात हा का?
नाही, दुसऱ्यांदा.
नाही, त्या निघता नेऊन दिलं त्या टायमाला. तेव्हा सगळं नेऊन दिलं आल्या आमच्या नावाचं सांगायला मी.
बघ बघ तिथं. बघ रे बघ.
मटण इथे आपलं 80% एवढं शिजलेलं आहे आणि जवळजवळ 20 ग्रॅम एवढं आपण इथे धना पावडर ऍड करतोय.
हा बेटा. इकडे.
धना पावडर ऍड केल्यानंतर आपण इथे मीठ मसाला टाकतोय.
50 घ्या.
50 ग्रॅमचं पॅकेट आहे.
ए,
हा मीठ मसाला 50 ग्रॅम एवढा आहे. बिग क्वांटिटीमध्ये आपण जेव्हा जेवण बनवतो ना तेव्हा काय करायचं, बारीक मिठाचा वापर न करता आपण जाड मिठाचा वापर करायचा आहे. इथे आम्ही जाड मीठ घेतलंय कारण जाड मिठाची चव खूप सुंदर येते जेवणाला.
बस.
मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या.
हा ना, साहेब.
इथे आपण अर्धा किलोचं एवढं वाटण तयार करून घेतले खोबऱ्याचं, ते सगळंच घालून घेऊया.
लहान
आपलं ऑलमोस्ट डन झालेलं आहे. सर्वात शेवटी आपण कोथिंबीर चिरून घेतली बारीक, पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे आणि कसुरी मेथी हाताने असं क्रश करून घेतलाय, तो आपण ऍड करतोय. मटण इथे आपलं ऑलमोस्ट डन झालेलं आहे. आणि माझी आजची ही बिग क्वांटिटी मटनची व्हिडिओची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
सध्या बोलतोय आता तो बरा अवतारण. आता संध्याकाळचा प्रोग्राम गटारीचा. हे आमचे मोठे भाऊ राजेश दादा हे आमचे गटारीचा प्रोग्राम करणार आहेत. आता सध्या जेवणाचा प्रोग्राम हे आमच्या वहिनी सुवर्णा वहिनी आमचे जेवणाचा प्रोग्राम करणार आहेत. आणि जे पण असेल ते आमचं सर्वांचं हे राजेश पाटील म्हणजे आमचे मोठे भाऊ ते करून देणार आहेत. आज गटारी अमावस्येचा खास करून आमंत्रण आम्हाला बोलून घेतलेलं आहे.
हे आमचे मोठे भाऊ, गटारी स्पेशलिस्ट. Thank you.
इथे तिलक सेरेमनीचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. आमच्या ताईचं जेवणाचा प्रोग्राम होता. जेवणाच्या प्रोग्राम सोबत आमच्या पूर्ण फॅमिलीच्या गटारीचा सुद्धा प्रोग्राम इथे साजरा झाला आणि खूप छान वाटलं. सगळे नातेवाईक आले होते आणि मुलाकडचे सुद्धा नातेवाईक आले होते. दोघांनाही यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. नवरदेवानेही मुलीला पेढा भरवला, म्हणजे ताईला पेढा भरवला, ताईने नवरदेवाला पेढा भरवला आणि नवरदेवाने खूप सारे असे गिफ्ट्स आणले होते ताईला. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. माझा आजचा हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.